नेहमी सैनिकांना सरावाची आवश्यकता असते. त्याचाच एक भाग म्हणून अचानक काही दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाल्यास पोलिसांनी लवकरात लवकर रिस्पॉन्स दिला पाहिजे. अशा ठिकाणी घटनास्थळी लवकर आलं पाहिजे आणि ती दंगल आटोक्यात आणणं हे पोलिसांचं प्राथमिक कर्तव्य आहे. अशा ठिकाणी जेवढा दंगल आटोक्यात आणण्यासाठी उशीर होईल तर त्याचा परिणाम असा होतो की मनुष्यहानी, जीवितहानी आणि मालमत्तेची हानी जास्त प्रमाणात होते. त्यामुळे रिस्पॉन्स टाइम कमीत कमी असावा लागतो. अचानक अशी काही दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली तर पोलीस तात्काळ घटनास्थळी येतात आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी काही वैद्यकीय मदत आवश्यक असेल तर ॲम्ब्युलन्स येते. त्याचप्रमाणे जसं की जमाव असतो त्याला दूर करण्यासाठी फायर ब्रिगेडच्या पाण्याचा मारा करण्यासाठी फायर ब्रिगेडची आवश्यकता असते. तर आम्ही या ठिकाणी आज जामखेड शहरामध्ये दंगा काबू योजना राबवलेली आहे, राईट कंट्रोल स्कीम. आणि त्यामध्ये या ठिकाणी वरिष्ठांच्या आदेशावरून कॉल आल्यानंतर सर्व आमचे 2 अधिकारी, 20 जवान हे तात्काळ घटनास्थळी हजर झालेले आहेत. त्याचप्रमाणे फायर ब्रिगेडचे अग्निशामक पथक हजर झालेलं होतं, ॲम्ब्युलन्स तात्काळ या घटनास्थळी हजर झालेली होती. त्याचप्रमाणे अशा जमावावरती कमीत कमी बळाचा वापर करून कंट्रोल करणं आवश्यक असतं आणि असे अधिकार बळाचा वापर करण्याचे आदेश देण्याचे अधिकार एका दंडाधिकारी यांना असल्याने आमचे तहसीलदार साहेब यांच्या आदेशावरून कार्यकारी दंडाधिकारी काळे साहेब देखील या ठिकाणी हजर झाले होते आणि आम्ही अतिशय कमी वेळामध्ये म्हणजे कॉल आल्यानंतर एक 20 मिनिटामध्ये सदरची दंगल आटोक्यात आणण्याची आमची स्कीम ही अतिशय छान राबवलेली आहे. आणि आम्हाला हेच यातून सांगायचं असतं की हे नेहमी जवानांना सरावाची आवश्यकता असते. हे अशा राईट कंट्रोल स्कीम घेण्यामागचा उद्देश असा असतो की पोलिसांनी नेहमी अलर्ट असणं आवश्यक आहे आणि कोणती परिस्थिती कधी उद्भवेल हे सांगता येत नाही आणि पोलीस नेहमी सदैव सतर्क असायला हवे. तर हे यातून आम्ही सराव असणं आवश्यक आहे. आणि दुसरी गोष्ट, यातून जनतेला असाही संदेश देणं आवश्यक असतं की सर्व परिस्थिती हाताळण्यासाठी पोलीस हे सक्षम आहेत, पोलीस कुठेही कमी पडणार नाहीत. सर्वसामान्य नागरिकांच्या जीविताचं, मालमत्तेचं रक्षण करण्यासाठी पोलीस हे त्यांच्या जीवाची बाजी लावून नेहमी एक योद्धा म्हणून लढायला तयार.